आजचा व्हिडिओ एकशे पंचवीस C R P C maintenance application म्हणजेच बी एन एस पंच्याऐंशी प्रमाणे आज आपण मेंटेनन्सची केस चालवतो. त्याचप्रमाणे ह्या केसमध्ये काय काय स्टेजेस असतात, कोर्ट काय बघतं, या केस कशा चालवल्या जातात, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये बघून घेऊ. हा व्हिडिओ प्रत्येक महिलेपर्यंत पोहोचवा, जेणेकरून प्रत्येक महिलेला मेंटेनन्सची प्रोसिजर काय असते हे समजेल. अजूनही तुम तुम्ही आमचा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमचे काही सजेशन असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. कॉन्टॅक्ट आमचा कॉन्टॅक्ट नंबर देखील खाली दिलेला आहे, तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट देखील करू शकता. चला तर बघूया section one twenty five C R P C ची कोर्टातील संपूर्ण प्रोसिजर. ही एकशे पंचवीसची केस म्हणजेच बी एन एस पंच्याऐंशी प्रमाणेच मेंटेनन्सची केस पत्नी नवऱ्यावरती टाकते. आता आपण स्टेप बाय स्टेप सगळ्या स्टेप समजून घेऊ. सुरुवातीपासूनच म्हणजे केस फाईल करण्यापासून ते जजमेंटपर्यंतची सर्व प्रोसेस आपण या व्हिडिओमध्ये बघूयात. हा व्हिडिओ सुरू करण्याआधीच आपण हे गृहीत धरून चालू की नवरा बायकोमध्ये वाद झालेले आहेत. पत्नी तिच्या नवऱ्याकडून तिच्या भरण पोषणासाठीचा खर्च मिळावा अशी इच्छा आहे. पत्नी स्वतःसाठी आणि मुलांसाठी देखभालीचा भत्ता मागू शकते. मॅटर कोर्टात जाण्याच्या आधीच बाहेर नवरा बायकोमध्ये बोलणी झाली, परंतु या सर्व गोष्टी समाधानकारक असं उत्तर भेटलं नाही. तर मग आता कोर्टामध्ये मॅटर दाखल करायचं आहे. तर यामध्ये सर्वप्रथम सर्वात पहिली स्टेज म्हणजे पत्नीला मेंटेनन्स ॲप्लिकेशन कोर्टामध्ये ई फायलिंगद्वारे फाईल करावे लागते. एकशे पंचवीसच्या ॲप्लिकेशनमध्ये पती आणि पत्नी यांच्यामध्ये काय वाद आहे हे न लिहिता ह्या ॲप्लिकेशनमध्ये पत्नी आणि तिच्या मुलांचा काय खर्च आहे हे सर्व डिटेल्समध्ये लिहिणं आवश्यक आहे. तसेच जर पत्नी कमवती असेल तिचं इन्कम देखील सांगावं लागेल. पत्नी काय मागत आहे हे मेंटेनन्स ॲप्लिकेशनमध्ये दाखल करावं लागतं. हे सर्व मेंटेनन्स ॲप्लिकेशनमध्ये देणं आवश्यक आहे. ह्याच ॲप्लिकेशनमध्ये मेंटेनन्स ॲप्लिकेशन बनवताना सोबतच इंट्रीम मेंटेनन्स ॲप्लिकेशन देखील दाखल करणे आवश्यक आहे. आता आपण बघूया हा इंट्रीम ॲप्लिकेशन म्हणजे नक्की काय. इंट्रीम ॲप्लिकेशन म्हणजे तात्पुरत्या स्वरूपाचा काही प्रोपोर्शनेट अमाऊंट म्हणून मेंटेनन्स म्हणून दिली जाते. त्या अर्जाला इंट्रीम ॲप्लिकेशन असं म्हटलं जातं. इंट्रीम ॲप्लिकेशन देणं आवश्यक आहे. असं नाही आहे जेव्हा केस संपेल तेव्हाच मेंटेनन्स मिळेल. या इंट्रीम ॲप्लिकेशनमुळे तुम्हाला केस चालू असतानाच मेंटेनन्स सुरू होतो. आता फायलिंग झाली, त्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा जेव्हा फॅमिली कोर्टामध्ये किंवा सपोर्टिंग कोर्टामध्ये तुमची फाईल पुटअप केली जाते किंवा कोर्टासमोर तुमची फाईल पहिल्यांदा येते, संपूर्ण फाईल कोर्ट तपासून घेते, सर्व चेक केलं जातं. त्यानंतर कोर्ट नवऱ्याला पहिल्यांदा नोटीस काढते, त्याला इश्यू नोटीसची ऑर्डर असं देखील म्हणतात किंवा कोर्टाच्या भाषेमध्ये याला फर्स्ट ऑर्डर देखील म्हटलं जातं. सदरची नोटीस ही बऱ्याचदा बेलिफ मार्फत किंवा आर पी डी मार्फत दिली जाते. ती नोटीस नवऱ्याला भेटल्यानंतर तो कोर्टामध्ये हजर होतो. आता नवऱ्याला कोर्टाची नोटीस भेटते आणि नवरा कोर्टामध्ये हजर होतो. त्यानंतरची सर्वात महत्त्वाची स्टेज असते ती म्हणजे मीडिएशन आणि काउन्सिलिंगची. आता यामध्ये सुप्रीम कोर्टाने दिलेल्या गाईडलाईन्सनुसार कोणतेही फॅमिली मॅटर कोर्टापुढे आल्यानंतर नवरा किंवा पत्नी हजर झाल्यानंतर सर्वप्रथम हे मॅटर मीडिएशनलाच पाठवले जाते. मीडिएशनमध्ये पती पत्नीतला वाद मिटवण्याचा प्रयत्न केला जातो. दोघांना समोर बसवले जाते आणि समुपदेशकाकडनं त्यांच्यातील वाद मिटवण्याचा प्रयत्न केला जातो. या मीडिएशनला जाण्याआधी पती पत्नीला एक फॉर्म दिलेला असतो. त्या फॉर्मवरती पती आणि पत्नी दोघांचीही सही घेतलेली जाते. तो फॉर्म मीडिएशनला पाठवला जातो, तेथे मीडिएशन होतं. या मीडिएशन या मीडिएशनमध्ये पती आणि पत्नीचा वाद मिटला तर ठीक, तर त्यावेळेस त्याला मीडिएशन सक्सेसफुल झाले असे देखील म्हटले जाते आणि ह्यांच्यातला वाद मिटला नाही तर मीडिएशन अनस अनसक्सेसफुल असे म्हटले जाते. मीडिएशन सक्सेसफुल झालं तर तसा रिपोर्ट न्यायालयामध्ये जातो आणि मीडिएशन जर अनसक्सेसफुल झालं तर फक्त एक ओळीचा रिपोर्ट न्यायालयामध्ये जातो. मीडिएशन सेंटरमध्ये किंवा मीडिएशन चालू असताना तुम्ही काय बोललात, काय नाही बोललात ह्या गोष्टी कुठेही ग्राह्य धरल्या जात नाही. आता मीडिएशन संपल्यानंतर पुढची स्टेज येते रिप्लायसाठी, म्हणजे रिप नवऱ्याने त्याचा रिप्लाय त्याला कोर्टामध्ये दाखल करायचा असतो. हा रिप्लाय मेन ॲप्लिकेशन तसेच इंट्रीम ॲप्लिकेशनलाही दिला जातो. या ॲप्लिकेशनमध्ये नवरा असा डिफेन्स घेतो की पत्नीने दिलेला खर्च खरा आहे का खोटा आहे या संदर्भात तो रिप्लाय देतो. तसेच नवऱ्यावर कोण डिपेंड आहे का, त्याचे आई वडील कोण, आई आजारी आहे, वडील आजारी आहे, त्यांचा खर्च करावा लागतोय, वडिलांचा खर्च आहे, या सर्व गोष्टी नवरा त्याच्या रिप्लायमध्ये दाखल करतो. त्यानंतरची स्टेज असते नवऱ्याला रिप्लाय दाखल करण्यासाठी तीस दिवस दिले जातात. इंट्रीम ॲप्लिकेशनसाठी तीस दिवस आणि म्हणणं देण्यासाठी नव्वद दिवस. त्यानंतरची स्टेज असते की पती आणि पत्नी दोघंही त्यांचे असेट अँड लायबिलिटी कोर्टामध्ये दाखल करतात. या अशा प्रकारे दोघांची स्थिती यावरून स्पष्ट कळते की कुणाला काय देणं घेणं आहे, कुणाला किती कर्ज आहे, कुणाची आर्थिक स्थिती काय आहे हे कोर्टासमोर येतं. सोबतच पती आणि पत्नीचे दोघांचेही तीन वर्षांचे बँक स्टेटमेंट कोर्टामध्ये दाखल करावे लागते. जर पती किंवा पत्नीने एक किंवा अनेक अकाउंट असतील तर त्या सर्व अकाउंटचे तीन वर्षाचे स्टेटमेंट कोर्टामध्ये दाखल करावे लागतात. त्यानंतर मॅटर जातो इंट्रीम ॲप्लिकेशनच्या आर्ग्युमेंटसाठी. पत्नीने जो इंट्रीम ॲप्लिकेशन दाखल केलेला आहे त्या इंट्रीम ॲप्लिकेशनच्या युक्तिवादासाठी कोर्ट मॅटर ठेवतो. इंट्रीम ॲप्लिकेशनचा युक्तिवाद दोन्हीकडनं ऐकून घेतला जातो. सर्व गोष्टी बारकाईने पाहिल्या जातात, सर्व लायबिलिटींचा रिप्लाय, क्लेम्स हे सर्व पाहिले जातं. त्यानंतर त्यानुसार या सर्व गोष्टी ठरवून आदेश केला जातो. आता इंट्रीम ॲप्लिकेशनवरती आदेश झाल्यानंतर पुढची स्टेज येते ती म्हणजे इश्यूजची. त्यालाच कोर्टाच्या भाषेमध्ये फ्रेमिंग ऑफ इश्यूज असे देखील म्हटले जातं. फ्रेमिंग ऑफ इश्यूजमध्ये पती आणि पत्नी हे काय म्हणत आहे, त्यांच्यामधील महत्त्वाचे मुद्दे काय, त्यानुसार इश्यूज फ्रेम केले जातात. हे इश्यूज फ्रेम झाल्यानंतर पुढची स्टेज येते ती म्हणजे इव्हिडन्सची. ही स्टेज अत्यंत महत्त्वाची असते. ह्या स्टेजपर्यंत जेव्हा तुमची केस येते म्हणजे थोडक्यात तुमचं पन्नास टक्के मॅटर ह्या स्टेजला संपलेलं असतं. आता तुमचं मॅटर सकाळच्या बोर्डावरती चालतं, म्हणजे सकाळचं अकरा ते दोन ह्या वेळेमध्ये तुमचं मॅटर चालतं. पत्नी तिचं एव्हिडन्स ॲफिडेविट कोर्टामध्ये दाखल करते, सोबत काही कागदपत्र देखील दाखल करते. आता ही कागदपत्र दाखल झाल्यानंतर ही कागदपत्र एक एक्झिबिट होणं अत्यंत गरजेचं आहे. हे कागदपत्र एक्झिबिट होण्यासाठी जो पत्नीचा वकील आहे तो पत्नीला कोर्टामध्ये विटनेस बॉक्समध्ये उभं केलं जातं. त्यानंतर तिच्याकडनं त्या कागदपत्राची पडताळणी केली जाते आणि कोर्ट ह्या कागदपत्रांना एक्झिबिट दिलं जातं. एक्झिबिट झालेले डॉक्युमेंट हेच पुराव्याकामी वाचता येतात, त्यामुळे प्रत्येक डॉक्युमेंट एक्झिबिट होणं अत्यंत गरजेचं आहे. आता पत्नीचं एव्हिडन्स ॲफिडेविट आलेलं आहे कोर्टामध्ये, डॉक्युमेंटही एक्झिबिट झालेले आहेत. आता पुढची स्टेज ती म्हणजे जो नवऱ्याचा वकील आहे तो नवऱ्याचा वकील पत्नीचा उलट तपास घेतला जातो. या उलट तपासामध्ये नवऱ्याचा वकील पत्नीला उलटे सुलटे प्रश्न विचारतो. तिने जे तिनं अर्जामध्ये जे खर्च सांगितलेले आहेत ते खर्च कसे खोटे आहेत हे तिला सांगितले जातं.
तिला खोट्यात पाडण्याचा प्रयत्न केला जातो. पत्नीची क्रॉस संपल्यानंतरची स्टेज येते. समजा पत्नीला अजून कोणते पुरावे द्यायचे असतील किंवा अजून कुठले साक्षीदार तपासाय तपासायचे असतील तर ते साक्षीदार देखील तुम्ही कोर्टामध्ये तपासू शकता. त्या साक्षीदारांचं एव्हिडन्स ॲफिडेविट देखील तुम्ही कोर्टामध्ये दाखल करू शकता किंवा डायरेक्टली तुम्ही साक्षीदार विटनेस बॉक्समध्ये देखील उभा करू शकता. पत्नीचा पुरावा झाल्यानंतर स्टेज येते पतीच्या पुराव्याची. तर नवऱ्याच्या पुराव्याची स्टेज येते. नवरा त्याचा एव्हिडन्स ॲफिडेविट दाखल करतो, त्याचे देखील काही कागदपत्रे तो देखील ते कागदपत्र दाखल करतो. नवरा असे काही कागदपत्र दाखल करण्याचा प्रयत्न करतो जेणेकरून पत्नीला कमी मेंटेनन्स मिळेल. त्यानंतर पत्नीचा वकील नवऱ्याचा उलट तपास घेतला जातो. त्यामध्ये नवऱ्याचा इन्कम प्रूव्ह करण्याचा प्रयत्न केला जातो. तसेच त्याच्यावरती कोणत्या जबाबदाऱ्या नाही आहेत हे दाखवण्याचा प्रयत्न केला जातो. हा पुरावा झाल्यानंतर नवऱ्याला देखील कुठले साक्षीदार तपासायचे असतील तर तो तपासू शकतो, त्यांचेही एव्हिडन्स ॲफिडेविट कोर्टामध्ये दाखल करू शकतो. त्यानंतरची सर्वात शेवटची स्टेज येते ती म्हणजे फायनल आर्ग्युमेंटची. जसं त्याच्या नावावरूनच कळतं की ही स्टेज आहे फायनल जजमेंटची. सर्व पुरावे कोर्टामध्ये दाखल झालेले असतात, त्यामुळे आता फक्त अंतिम युक्तिवाद. त्या अंतिम युक्तिवादामध्ये पती आणि पत्नीचे वकील दोन्हीही वकील पूर्णपणे तयारी करतात आणि कोर्टासमोर येतात. पतीचा वकील आणि पत्नीचा वकील ह्या दोघांमध्ये युक्तिवाद होतो, अंतिम निकालासाठी ठेवण्यात येते. ज्या दिवशी फायनल आर्ग्युमेंट होते त्याच दिवशी जजमेंट मिळेल असे कधीही होत नाही. कधी तुम्हाला पुढची तारीख देखील दिली जाते, त्यानंतर जजमेंट होतं. ही आहे मेंटेनन्स ॲप्लिकेशन एकशे पंचवीस आणि बी एन एस पंच्याऐंशी प्रमाणे मेंटेनन्स अर्ज दाखल केल्यानंतर सुरुवातीपासूनची शेवटपर्यंतच्या स्टेजेस. ह्या ह्या स्टेजेस सर्वसाधारणपणे सगळीकडे सारख्याच असतात, थोडाफार याच्यामध्ये बदल होऊ शकतो, पण प्रक्रिया साधारणपणे सेमच असते. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये तुमचं सजेशन कळवा. आमचा चॅनल अजूनही सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.